गाईस, आम्ही अं, इथं हॉटेलला आलो होतो बरं का, पण आज बंद असतंय म्हणून काय माहितीच नाही बघा. तर अं, खूप बेकार वाटायला लागले बरं का. आम्ही पुण्यावरून आलो आणि दोन तीन दिवस झालं जाऊ जाऊ म्हटलं, पण काय आम्हाला माहितीच नव्हतं दादाचं हॉटेल बंद असतंय म्हणून. ह्या बघा ना, आज शनिवारचं बंद असतंय. मग आम्ही काय येऊन इथं आता दादाला फोन केलता, पण ते दादा खूप लांब गेले आहेत, मारुतीच्या दर्शनाला गेले आहेत. तर ते म्हणले, ताई अं, मी लांब आहे, येऊ शकत नाही. तर मग ह्या बघा, म्हणलं आल्या सरसरी एक व्हिडिओ तरी बनवून जावा आता. <laughs> ह्या हे माझा भाऊ आहे, ही मा- माझी बहीण आहे. आम्ही पुण्यावरून आलो, तर आम्ही युट्यूबर आहेत. तर आज म्हणलं जाईन, भेट होईन. आम्ही अं, मासे पण खायला आलो. तर आज तसे तर आमच्या गावाला भेटत, आम्ही तर पलीकडल्या दोन कवडाचीच आहेत बरं का. आणि हा मुदाम आम्ही भेट द्यायला आलो, तर आम्ही पलीकडल्या दोन कवडाचे आहेत, पण मुदाम आम्ही दादांना भेटायसाठीच आलोत बरं का. तर म्हणलं काहीतरी आपलं फ्राय, मच्छी फ्राय काहीतरी खाल्लं असतं आणि भेटून अं, गेलो असत, पण काय करावं, भेटत झालं नाही. तर चला, बाय बाय.